विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड या बार्टी, TRTI आणि ARTIच्या अधिकृत प्रशिक्षण केंद्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, TRTI या संस्थेकडून अतिशय अत्यंत महत्त्वाची अशी सूचना जारी करण्यात आलेली आहे. ती सूचना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ती सूचना अशी आहे, पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 करिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना. मग या सूचना खालीलप्रमाणे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करत असताना आवश्यक असलेली कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे कोणकोणती आहेत हे आपण जाणून घेऊयात. पहिल्यांदा उमेदवाराकडे वैध आणि चालू असलेले ईमेल ID असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराकडे ऑनलाईन नोंदणी करताना वैध आणि कार्यरत म्हणजेच चालू असलेला मोबाईल क्रमांक देणे सुद्धा बंधनकारक आहे. त्याचबरोबर उमेदवारांकडे अलीकडच्या काळातील पासपोर्ट आकाराचा फोटो आणि सही ही खालीलप्रमाणे असणे आवश्यक आहे. मग पासपोर्ट कसा असला पाहिजे? रंगीत पासपोर्ट आकाराचा फोटो ज्याची साईज जास्तीत जास्त 100 KB पर्यंत असायला पाहिजे आणि तो केवळ JPG, JPEG आणि PNG फॉर्मॅटमध्येच असावा. त्याचबरोबर स्वाक्षरी म्हणजेच सही जास्तीत जास्त 20 KB पर्यंतच असावी आणि ती सुद्धा JPG, JPEG आणि PNG फॉर्मॅटमध्येच असावी. विद्यार्थी मित्रांनो, बाकी सर्व कागदपत्र आणि प्रमाणपत्र हे PDF स्वरूपातच असावे. बाकी सर्व कागदपत्रांची साईज ही जास्तीत जास्त 250 KB पर्यंतच असावी, 250 KBच्या वर नसावी. मग कोणकोणती कागदपत्र लागतात? तर त्यामध्ये प्रामुख्याने उमेदवारांच्या जन्माचा दाखला किंवा दहावीचे प्रमाणपत्र ज्याला आपण सनद म्हणतो, किंवा पासपोर्ट किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच TC, यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट लागते. त्यानंतर उमेदवाराकडे आधार कार्ड PDF स्वरूपात पुढील व मागील बाजूसहित असायला पाहिजे. त्यानंतर उमेदवाराकडे दहावीची गुणपत्रिका म्हणजेच मार्क मेमो किंवा प्रमाणपत्र म्हणजेच सनद दोन्हीही असेल तर एकत्रित करून अपलोड करावी. त्याचबरोबर 12वीची मार्क मेमो किंवा 12वीची सनद दोन्हीपैकी एक किंवा दोन्हीही असतील तर एकत्रित अपलोड करावेत. त्यानंतर पदवीची गुणपत्रिका म्हणजेच डिग्रीची मार्क मेमो किंवा डिग्री सर्टिफिकेट या दोन्हीपैकी कोणतेही एक असावे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट सुद्धा असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 24-25 मधील उत्पन्नाचे प्रमाणपत्र संबंधित तहसीलदार यांनी निर्गमित केलेले असावे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जमात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर जमात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर एखादा उमेदवार अनाथ असल्यास तर अनाथ प्रमाणपत्र सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर नावामध्ये बदल असल्यास राजपत्र म्हणजेच गॅजेट नावामध्ये बदल असल्यास म्हणजे हे उमेदवाराला लागू असल्यास असलं पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती आणि सैन्य भरतीसाठी शारीरिक पात्रता काय असायला पाहिजे हे आपण बघूयात. तर पोलीस भरतीसाठी पुरुष उमेदवारासाठी वय 18 ते 33 वर्ष असायला पाहिजे.
त्याचबरोबर महिलेसाठी सुद्धा वय वर्ष 18 ते 33 वर्षच असायला पाहिजे. मग पुरुष उमेदवारासाठी पोलीस भरतीसाठी किमान उंची ही 160 सेंटीमीटर असावी आणि महिलासाठी उंची 150 सेंटीमीटर असावी. पोलीस भरतीच्या पुरुष उमेदवारासाठी छाती न फुगवता 79 सेंटीमीटर असावी आणि फुगवून किमान ती 5 सेंटीमीटर वाढलेली असावी. त्याचबरोबर सैन्य भरतीच्या उमेदवारांसाठी पुरुषांसाठी वयोमर्यादा आहे 17 ते 21 वर्ष आणि महिलांसाठी सुद्धा वयोमर्यादा आहे 17 ते 21 वर्ष. सैन्य भरतीच्या पुरुष उमेदवारासाठी उंची आहे 168 सेंटीमीटर तर महिलांसाठी उंची आहे 157 सेंटीमीटर. त्याचबरोबर सैन्य भरतीच्या पुरुष उमेदवारासाठी छाती ही न फुगवता 77 सेंटीमीटर असली पाहिजे आणि फुगवल्याच्या नंतर ती किमान 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. त्याचबरोबर पोलीस भरती असो किंवा सैन्य भरती असो या उमेदवारांच्या वयासाठी वयवर्ष गणना ही दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी गृहीत धरून करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता महत्त्वाच्या सूचना आहेत. मग त्या सूचना कोणत्या आहेत? तर उमेदवारांनी अर्ज सादर करण्याकरिता या कार्यालयाच्या दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावर, म्हणजेच हे अधिकृत संकेतस्थळ आहे, या वेबसाईटवर या लिंकवरूनच अर्ज सादर करावेत. या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही लिंकद्वारे करण्यात आलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही, याची नोंद विद्यार्थी मित्रांनी घ्यायची आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, उमेदवाराला ऑनलाईन अर्जामधील पूर्ण माहिती भरणे बंधनकारक असेल, अपूर्ण अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्याच्या नंतर अर्जाची प्रिंट स्वतःकडे जतन करून ठेवायची आहे. ही प्रिंट तुम्हाला मूळ कागदपत्र तपासणी किंवा पडताळणी वेळी उमेदवारांना ऑनलाईन अर्जाची प्रिंट आणि इतर मूळ कागदपत्रे ही छाननीच्या वेळेस, तपासणीच्या वेळेस सादर करणे बंधनकारक राहील, याची नोंद घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्कॅनिंग आणि दस्तऐवज अपलोड करण्यासाठीच्या सुद्धा काही सूचना, काही मार्गदर्शक तत्वे दिलेली आहेत, ते आपण बघितले आहेत. त्यामध्ये फोटोही कसा अपलोड करायचा, त्यानंतर स्वाक्षरीही अपलोड करायची आहे, त्याची साईज किती असायला पाहिजे हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. आणि अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे उमेदवारासाठी ऑनलाईन अर्जाबाबत सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये सांगितलेलं आहे की उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर TRTI यांच्यामार्फत उमेदवारांनी अर्जासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्राची छाननी ही ऑनलाईनरित्या व कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI या तंत्रज्ञानाद्वारे करण्यात येईल. त्या अनुषंगाने प्राप्त अर्जाचे अवलोकन केल्यानंतर त्या अर्जामध्ये काही त्रुटी आढळल्यास ऑनलाईन लॉग इनद्वारेच विद्यार्थ्यांना त्या त्रुटी कळवण्यात येतील. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईनद्वारे अपात्र म्हणजेच रिजेक्ट करण्यात आलेल्या अर्जाची त्रुटी पूर्तता करण्यासाठी उमेदवार यांनी त्यांच्या संबंधित लॉग इनद्वारेच आवश्यक कागदपत्रेही अपलोड करायचे आहे. म्हणजे आपल्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आढळल्यास ती त्रुटी आपल्या ऑनलाईन लॉग इनद्वारेच आपल्याला कागदपत्र अपलोड करून करायची आहे. उमेदवार यांनी ऑनलाईन छाननी असल्या कारणामुळे सदरचे आवश्यक दस्तऐवज किंवा कागदपत्रे ही कोणत्याही स्वरूपात कार्यालयास ऑफलाईन किंवा मेलद्वारे सादर करू नये. ज्या उमेदवारांच्या ऑनलाईन अर्जामध्ये काही त्रुटी आढळल्यास अशा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन स्वरूपातच आपले कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. ऑफलाईन ऑफिसला जाऊन किंवा ईमेलद्वारे कुठलेही डॉक्युमेंट सादर करायचे नाहीत. तसेच ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत म्हणजेच पोलीस आणि मिलिटरीसाठी ही मुदत 13 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येतो, रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. त्याचबरोबर आपण ऑनलाईन अर्ज केला आणि त्यानंतर आपल्या ऑनलाईन अर्जामध्ये काही त्रुटी आढळल्यास त्या त्रुटीची पूर्तता करण्यासाठी दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला ती मुदत राहील. म्हणजेच ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख ही 13 ऑक्टोबर 2025 आहे. तर ऑनलाईन अर्ज सादर केल्याच्या नंतर काही त्रुटी आढळल्यास एक दिवस वाढवून म्हणजेच 14 ऑक्टोबर 2025 हा दिवस त्रुटीची पूर्तता करण्यासाठी असेल. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन पोर्टलमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI या तंत्रज्ञानाचा वापर केला असल्यामुळे उमेदवार यांनी अर्जासोबत अपलोड करण्यात येणाऱ्या प्रमाणपत्राची विशेष काळजी घ्यायची आहे. मग ती काय कशा प्रकारे काळजी घ्यायची आहे की only PDF format is allowed for uploading documents except photo and sign. Photo आणि साईन सोडून बाकीचे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला PDF फॉर्मॅटमध्येच असायला पाहिजे. त्याचबरोबर डॉक्युमेंट्स मस्ट बी स्कॅन, म्हणजे डॉक्युमेंट हे स्कॅन केलेलेच असावे. फोटो काढलेले किंवा मोबाईलच्या कॅमेऱ्यामधून, गॅलरीमधून तसेच अपलोड करायचे नाहीत. डॉक्युमेंट हे स्कॅन केलेलेच असावेत. त्याचबरोबर use 300 DPI dots per inch for scanning clear and text, म्हणजेच डॉक्युमेंट स्कॅन करताना एकदम क्लिअर सगळे स्टॅम्प्स, टायटल्स वगैरे यायला पाहिजेत. त्याचबरोबर save in PDF directly from the scanner, स्कॅनरमधून direct आपल्याला PDFच सेव्ह करायची आहे. Ensure the document is upright, not rotated, म्हणजेच आपण एखादा डॉक्युमेंट अपलोड करताना तो सरळच असला पाहिजे. रोटेट म्हणजे आडवा झालेला, तिरपा झालेला असा डॉक्युमेंट चालणार नाही. Do not crop, full page must be visible, म्हणजे एखादा डॉक्युमेंट आपल्याला क्रॉप करायचा नाहीये, फुल पेजच असलं पाहिजे. त्याबरोबर त्यानंतर seals, stamps and signatures must be clear. डॉक्युमेंटवरील stamps असतील, सील्स असतील किंवा अधिकाऱ्याचे सिग्नेचर्स असतील, हे क्लिअरच दिसायला पाहिजे. त्याचबरोबर text must be clear, dark and readable, म्हणजेच डॉक्युमेंट हे एकदम क्लिअर असले पाहिजे, डार्क स्वरूपात असले पाहिजे आणि वाचण्यायोग्य असले पाहिजे, म्हणजे दिसण्याजोगे. त्याचबरोबर ensure no blur, glare, shadow or title scan, म्हणजे तेच की डॉक्युमेंट हे एकदम क्लिअर असायला पाहिजे, ब्लर नसायला पाहिजे. त्याचबरोबर एकदम अशी चकाकी सुद्धा राहू नये, ग्लेअर राहू नये, शॅडो आणि टायटल एकदम स्कॅन केलेले असावेत. त्यानंतर avoid very light or black and white photocopies that lose details, म्हणजे असे डॉक्युमेंट असू नये, म्हणजे एकदम व्हेरी लाईट किंवा ब्लॅक अँड व्हाईट, जेणेकरून त्यावरचे आपल्याला डिटेल्सच दिसणार नाही, असे डॉक्युमेंट असू नये. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI या तंत्रज्ञानाचा वापर होत असल्याने उमेदवाराने कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे अपलोड करताना उपरोक्तप्रमाणे दिलेल्या निकषांचे काळजीपूर्वक आपल्याला पालन करायचं आहे. उमेदवारांचे आर्थिक वर्ष 2023-24 आणि 24-25 यापैकी कोणत्याही एका वर्षाचे कुटुंबातील सर्व स्रोतांमार्फत मिळणारे उत्पन्न हे 8 लाख यापेक्षा जास्त असता कामा नये. विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवाराकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल म्हणजेच व्हॅलिडिटी नसेल, अशा उमेदवारांनी आधी प्रमाण प्रणाली म्हणजेच ई ट्राईब व्हॅलिडिटी पोर्टलमध्ये जमात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज करायचा आहे आणि अर्ज करतेवेळी शैक्षणिक, सेवा, निवडणूक व इतर विकल्पांपैकी ऑदर म्हणजेच इतर विकल्प निवडून संबंधित अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समितीकडे ऑनलाईनद्वारे अर्ज करायचा आहे. म्हणजे व्हॅलिडिटी काढताना विद्यार्थी मित्र हो, आपल्याला ई ड्राईव्ह व्हॅलिडिटी या पोर्टलमध्ये जाऊन इतर हा विकल्प निवडायचा आहे. त्याचबरोबर अर्जातील तपशील माहिती चुकीची अथवा बनावट अर्धवट ठेवल्यास, सादर केल्यास भविष्यात होणाऱ्या कोणत्याही परिणामांसाठी उमेदवार हा स्वतः जबाबदार राहील. त्यानंतर सदर योजनेच्या किंवा ऑनलाईन अर्जाच्या अनुषंगाने उमेदवार यांना प्राप्त होणारे ईमेल किंवा मोबाईल OTP कोणत्याही त्रयस्थ व्यक्तीस देण्यात येऊ नये. म्हणजे आपल्याला ईमेलद्वारे OTP किंवा मोबाईलद्वारे OTP आल्यास कोणत्याही अन्य व्यक्तीला आपला OTP द्यायचा नाही, याची अर्जदाराने गंभीर नोंद घ्यायची आहे. उमेदवाराने ऑनलाईन अर्जाद्वारे सादर केलेली माहिती आणि तपशील प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर खोटी व बनावट असल्याचे आढळल्यास तो किंवा ती कायदेशीर कार्यवाहीस पात्र राहील. उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना किमान पात्रता निकष पूर्ण केले आहेत याची खात्री करावी. त्याचबरोबर उमेदवारांनी महत्त्वाचे अपडेट, त्यासंबंधी देण्यात येणाऱ्या सूचना माहितीसाठी वेळोवेळी अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. आणि अर्ज भरताना काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास, ऑनलाईन अर्ज भरताना अडचण समस्या असल्यास त्यांनी ह्या ईमेलवर संपर्क करायचा आहे किंवा ह्या मोबाईल नंबरवर सुद्धा संपर्क करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कुठली अडचण आल्यास या दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, मेसेज करू शकता आणि कॉल करू शकता. धन्यवाद मित्रांनो.